हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज रुटीन वगैरे काही नाही, आज ना संडेचा दिवस होता, संध्याकाळची वेळ आहे आणि आज फादर्स डे होता. तर फौजींना म्हटलं चला आपण बाहेर जाऊया आणि सेलिब्रेशन करूया. आणि घरातून निघताना तर खूप ठरवलं होतं की कसं सेलिब्रेशन करायचं. आणि आम्ही ना जे आपण नदीतून प्रवास करतो ना त्याच्या पलीकडं जायचं होतं, तिकडं ना खाऊ गल्ली म्हणून असते रोज संध्याकाळी. तर आम्ही परवा गेलो होतो मागच्या संडेला, तेव्हा आम्ही तिथं विचारलं तर ते फक्त संध्याकाळीच असते खाऊ गल्ली, दिवसभर काही नसतं. तर फौजींना म्हटलं चला आपण जाऊया. पण काय झालं, घरातून निघताना वेळ झाला आणि परत पाऊस पण आला, त्यातून तो बोटीतून प्रवास रात्रीचा करायचा म्हटलं मला तर भीतीच वाटायला आली. फौजींना म्हटलं नको, आपण इथंच काय तर सेलिब्रेशन करूया. आणि इथं बघा कुणाल रडत होता, कारण त्याला घरातून सांगितलं होतं की आपण बोटीतून जायचं आहे पलीकडं आणि तिकडं जाऊन आपण सेलिब्रेशन करूया छान. आणि तिथं खाऊ गल्ली असते, फौजी म्हटले भरपूर अशा व्हरायटी असतात खाऊ पिऊच्या, तिथं आपल्याला जे आवडेल ते आपण खाऊया. पण वेळ झाल्यामुळे आम्ही तिकडं नाही गेलो आणि त्यामुळेच कुणाल आपला रडतोय. आणि इथंच आम्ही नदीच्या अलीकडं जिथं आपण राहतो त्याच तिथं मार्केट आहे छोटंसं, तिथंच जाऊन एका कॅफेमध्ये मस्त आपण व्हेज रोल वगैरे काय काय खाल्लं होतं. आणि चला त्याच्यानंतर आपण आता घरी चाललोय. त्याच्या अगोदर अर्णवला ना काही पेन घ्यायचे होते आणि मी म्हटलं काही भाजी वगैरे मिळाली तर ती पण आपण घेऊन जाऊया. तर आता इथं आम्ही पेनसाठी शॉप वगैरे शोधत आहे. चला तर बघूया, अर्णव कुणालला पेन घ्यायचं होतं, कुणालला पेन्सिल, अर्णवला पेन आणि कुणालला नोटबुक वगैरे घ्यायचे आहेत, कारण तो आता घरी आहे तर घरात म्हटलं थोडा अभ्यास करण्यासाठी. तर इथं आता आम्ही बघत होतो कोणतं काय घ्यायचं. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आमचं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि कुणाल अर्णवसाठी ना पेन पेन्सिल काही पाहिजे त्या वस्तू घेतल्या आणि परत आपला प्रवास सुरू झाला. आणि मला काही भाज्या घ्यायच्या होत्या आणि वेळ खूप झाला, इथं काही आम्हाला भाज्या मिळाल्या नाहीत. जिथं मेन मार्केट आहे ना तिथं थोड्याफार भाज्या भेटतील असे फौजी म्हटले. चला तर आता आपण तिथं जाऊन भाज्या वगैरे घेऊया. आणि आता संडेच्या मार्केटला आम्ही नाही जा गेलो ह्या वेळेस, त्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतोय. संडेच्या मार्केटला गेलं ना सकाळ सकाळी खूप तिथं भाज्या असतात आणि एकदमच घेऊन यायला बरं पडतं. आता इथं बघा मी आलो होतो आणि मी भेंडी घेत होते, कारण आजकाल कुणालला भेंडी चपाती खूप आवडते. तर चला मस्त इथं फ्रेश भेंडी होती, तर म्हटलं ह्यातली कवळी कवळी घेऊया. आता इथं चाललं होतं माझं भेंडी घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर भेंडी वगैरे घेऊन झाली. भेंडी ना खूप छान प्रकारे मिळाली, एकदम कवळी कवळी होती. आणि कुणाला मीठ घालून वगैरे भेंडी आवडती ना तर तो आवडीनं खाऊन घेतोय. चला त्याच्यानंतर बघूया आणखी काय भाज्या वगैरे भेटतायत का. जर भेटल्या तर घेऊन जाऊया, कारण वेळ झालता, मला नाही वाटत जास्त आता भाज्या भेटतील, तरी पण बघूया आम्ही.
मम्मीला म्हणतो आगे से मम्मा वीस टक्का म्हण.
वीस टक्का.
वीस टक्का. आता आगे से प्रूफ बनायचं पप्पा.
खाली व्हिडिओ बघ.
कितना का टका?
अर्धा किलो म्हणजे.
आणि थोडंसं पुढं आल्यानंतर आम्हाला इथं फणस मिळाला आणि आम्हाला एवढा आनंद झाला ना फणस बघूनच, कारण इथं फणस कच्चा वगैरे बघितला होता पण पिकलेला फणस मिळेल असं काही अपेक्षा नव्हती आणि आम्ही खूपच खुश झालो. इथं मला अर्णव सांगत होता की मम्मा इथं पैशाला एक टका दोन टका असं म्हणतात, तर आपला हा फणस वीस रुपयाचा होता. तर अर्णव म्हणतो मम्मा तू वीस टका म्हण, आता इथली भाषा बोलायला जरा शिक, पण थोडंसं टाईम तर लागेल कारण आपल्याला ह्या म्हणजे इथली लँग्वेज येत नाही, पण काही नाही, चला हळूहळू आपण शिकू. त्याच्यानंतर आमचं म्हणजे भाज्या वगैरे घेऊन झाल्या. भाज्या तर काही जास्त नव्हत्या घेतल्या, थोड्याफार घेतल्या आणि फणस पण मिळाला. तर खूप म्हणजे खूप आनंद होता की फणस मिळाला आणि खूप एक्सायटिंग होतो खाण्यासाठी. असं वाटत होतं कधी घरी पोहोचतोय आणि कधी आम्ही फणस खातोय, कारण खूप छान होता दिसायला पण, त्याचे गरे वगैरे ना एवढे मोठे मोठे होते आणि टेस्टला पण एकदम गोड होता. चला आता घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर ना पहिल्यांदा आपण फणसच खाऊन घेऊया आणि मग बघूया कसं आहे टेस्टला, मी तुम्हाला सांगते. होतो का म्हणलं भरड्यातच मोठे मोठे
हम्म, स्वस्त म्हणाले, महाग नाही. वीस रुपये अर्धा किलो म्हणजे काय आहे बघ की.
आणि चला आता मस्त फणस, इथं आम्हाला फणस पण मिळतोय तर खूप छान वाटलं. तर चला आता आपण फणस खाऊया, खूप एक्सायटिंग आहे खायला. आले आल्या म्हटलं फौजींना पहिला आपण फणस खाऊन घेऊया. चला या.
हा, ये बस इथं.
गोड आहे, सरळ बस, कपडे सरळ बस इथं बाहेर.
हम्म, खाऊन बघ एक मस्त आहे माझी माझी खरं का
माझ्या हो का?
खूप मस्त आणि एकदम टेस्टी.
मम्मी पप्पांना तर लय आवडलं. बघूया कुणाला कसं वाटतंय.
आणि फणस ना टेस्टला एकदम गोड होता आणि खूप म्हणजे खूपच छान वाटलं. आणि आता आम्ही अर्णवला पण खायला देते. तर फौजींना पण खूप आवडला, मला पण खूप आवडला आणि कुणालला पण. अर्णवनं अजून ट्राय नाही केला पण अर्णवला पण आवडला. चला तर आता त्याला पण खायला देते. चला आत्ताच आम्ही मार्केटमधून आलो आणि आल्या आल्या लगेच ना पहिल्यांदा ते फणस खाऊन घेतला, कारण मला खूप एक्साइटिंग झाली होती, कारण इथं फणस मिळाला हेच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. कारण आपल्या गावाकडल्या ह्या सगळ्या गोष्टी इथं मिळत आहेत ना, तर खूप आनंद होतो. मी प म्हणजे कच्चा फणस इथं बघितला होता, पण माहीत नाही म्हटलं पिक्का मिळतोय की नाही, कारण इथं काय आहे कच्च्या फणसाची ना भाजी केली जाते. तर मला वाटलं भाजीसाठी कच्चे फणसच विकत असतील, पण आज इथं पिकलेला पण फणस मिळाला आणि एवढा टेस्टी होता, एवढा गोड होता ना, खूपच छान, खूप म्हणजे खूप आवडला. चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. मी भाजी बनवून गेलो होतो, भात पण बनवलाय आणि चपातीला कणिक मळल्या. पण आता फौजी बोलतायत बाहेर थोडंफार खाऊन आलोय, आता मला चपाती नको, फक्त भातच भास. तर बघते अर्णव कुणाला पाहिजे असेल तर. आणि फौजी चालल्यात आता परत बाहेर, त्यांचं काही काम आहे. तर चला आता बघते अर्णव कुणाला ना चपाती पाहिजे असं थोडे चपात्या बनवते आणि बाकीचं आवरते. उद्या आपल्या अर्णवचं स्कूल आहे, तर मला बाकीची तयारी करायची, कपडे वगैरे प्रेस करायचे. तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि खरं तर ना प्रेस करायला मला जास्त आवडत नाही, सगळे प्रेस वगैरे फौजीच करतात. पण आता अर्णवचं उद्या स्कूल आहे, फौजी काही कामानिमित्त बाहेर गेले नाही. फौजी म्हटली माझं मी करतो आल्यानंतर, पण माहीत नाही ते कधी येत आहेत. माझ्याकडे आहे टाईम, आता काय जास्त स्वयंपाक पण बनवायचा नव्हता. तर चला म्हटलं मी आता पटपट अर्णवचे कपडे सगळे प्रेस करून घेते. आणि कुणाल पण इथे एका साईडला आहे. कुणालला ना आता झोप आली होती, कारण तो जवळ बसलाय माझ्या, म्हणजे त्याला झोपच आल्या. चला आता कपडे प्रेस करून घेते, थोडंसं त्याला भात वगैरे चारते आणि लगेच तो झोपूनच जाईल. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळी प्रेस करून झाली. कुणाला म्हटलं जेवायला देतो, तर कधी म्हणतो मम्मा मला भूक आहे, कधी म्हणतो मला भूक नाही. तर आता तो टी व्ही बघत होता. चला म्हटलं थो तोपर्यंत ना थोडंसं माझं यूट्यूबचं काम करते. आणि आजकाल माझा मोबाईलमध्ये ना यूट्यूबचं व्हिडिओ एडिट वगैरे करायला लागलं ना मोबाईल खूप गरम होतोय. तर म्हटलं चला लॅपटॉपवरतीच करूया. आणि लॅपटॉपवरती थोडा व्हिडिओ एडिट करायला मला अवघड वाटतं, कारण आता मोबाईलची सवय झाली आहे. पण चला काही नाही, थोडं आता लॅपटॉपवरती पण शिकते. मध्ये मध्ये मी पूर्ण लॅपटॉपवरतीच करत होतो, परत मोबाईल नवीन घेतला त्याच्यानंतर मी पूर्ण काम मोबाईलवरतीच करायला लागले. पण आता परत लॅपटॉपवरती करते. कधी कधी लॅपटॉपवरती पण करायला पाहिजे, नाही विसरून जाईन आणि इझी वाटते. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता ना थोडीफार यूट्यूबचं काम केलं आहे मी आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे.
पण थोडं म्हटलं चला यूट्यूबचं काम करूया, कारण व्हिडिओ आपला एडिटिंग असला ना सकाळी अपलोड करायला मग मला जास्त त्रास होत नाही, लगेच मग घ्यायचा आणि व्हिडिओ अपलोड करायचा. जास्त करून मी व्हिडिओची कामं मोबाईलवरच करते. कधी कधी असं होतं की लॅपटॉपवरती करते, कारण मोबाईलवरती सगळ्या गोष्टी मला इझी वाटतात लॅपटॉपपेक्षा. पण मोबाईलमध्ये कसं जास्त वेळ काम केलं ना मोबाईल पण गरम होतोय. आजकाल थोडं जास्तच मोबाईलमध्ये माझा प्रॉब्लेम येतोय असं गरम व्हायचा. तर मी थोडंसं लॅपटॉपमध्ये पण घेते कधी कधी एडिटिंग करायला. आणि आता कसं मोबाईलवरती सवय झाली आहे व्हिडिओ एडिट करायला, तर लवकर होतं. लॅपटॉपमध्ये अजून सगळ्या गोष्टी माहीत नाही, त्यामुळे थोडं टाईम लागते. थोडं मी शिकते पण आणि एडिटिंग पण करते. आता फौजी पण घरी नाहीत, काही म्हणजे विचारायचं असं तर मी फौजींना विचारतो, फौजी मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून सांगतायत. तर आता फौजी पण थोडे बाहेर गेल्यात, तर म्हटलं चला हे पण काम इथंच राहून दे. आणि एकदा हे लॅपटॉपचं पण व्यवस्थित शिकलं ना मग काय अवघड वाटणार नाही. मोबाईलमध्ये कसं आता सगळं एवढ्या दिवस झालं मी मोबाईलवरतीच एडिटिंग करते, तर पटापट पटापट सगळ्या गोष्टी माहिती झाल्यात कुठं काय. तर चला आता ठेवते साईडला, चपाती राहिल्यात आता चपाती बनवून घेते. फौजी थोडे बाहेर गेल्यात ना त्यामुळे म्हटलं बाकीची आपली कामं आवरावीत, येतील फौजी थोड्या वेळात. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना मी कुणाला थोडासा भात चारवत आहे. तो तर नकोच म्हणतो होता मम्मा मला भूक नाही, पण त्याला काही ना काहीतरी सांगून थोडासा भात चारते, कारण आता तर त्याचं पोट फुल असेल, कारण त्यानं बाहेर काही काही खाल्लं होतं आणि थोडासा फणस पण खाल्ला, पण रात्री परत त्याला भूक लागेल म्हणून म्हटलं थोडासा भात खा आणि झोपून जा. तर चला त्याला भात वगैरे चारते. आणि आता इथं आपला अर्णव पण अभ्यास करतोय. बाहेरून आल्यावर सगळे आपापल्या कामामध्ये बिझी झाले. मी माझं किचनचं वगैरे माझी कामं करत होते आणि अर्णव त्याचा अभ्यास करत होता. थोडा वेळ तो मला व्हिडिओ शूट करायला मदत केली. त्याच्यानंतर मी म्हटलं तू तुझा अभ्यास कर, मी माझी बाकीची कामं आवरतो. फौजी काही अजून आले नव्हते आणि कुणाल पण अजून काही झोपला नाही. जी मी आता येताना कोथिंबीर भाजी वगैरे काही आणलं होतं ना, तिला पण म्हटलं चला निवडून ठेवूया, अजून माझ्याकडे टाईम होतं, कारण फौजी काही अजून आले नाहीत. कुणालला झोप आली असं म्हणतोय, पण झोपत काय नाही, कारण त्याला थोडा वेळ ना पुढं म्हणजे असं घेऊन झोपलं पाहिजे, त्याशिवाय तो झोपत नाही. चला तर आता पटपट मी सगळी कोथिंबीर भाजी वगैरे निवडून घेते आणि बघूया फौजी कधी येत आहेत.
आणि चला तर आता खूपच वेळ झाला होता, फौजी काही अजून आले नाही आणि व्हिडिओ पण खूप मोठा होतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर बाय बाय.